Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत.
आम्ही प्रशासनाला सांगितलेलं आहे, सबंध देशभर नेटमध्ये जो गोंधळ झाला, NTA सारख्या संस्थेने पेपर फोडण्याचं काम केलं, त्या सगळ्या अधिकाऱ्यांवरती, त्या सगळ्या संस्थेच्या लोकांवरती कारवाई झाली पाहिजे आणि केंद्रीय शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी राजीनामा दिला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. अहो, ज्यांना स्वप्न बघतात डॉक्टर होण्याचं, डॉक्टर होण्याचं स्वप्न मनी बाळगणाऱ्या विद्यार्थ्याच्या स्वप्नावरती पाणी सोडण्याचं काम हे केंद्र सरकार आणि त्यांची NTA संस्था केलेली आहे. त्यांचा या ठिकाणी आम्ही विद्यार्थी आणि युवा आघाडीच्या वतीनं, DYFI SFIच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध करतो.
पोलिसांचा धिक्कार करताय कोणी?
याकरता आम्ही पोलिसांना परमिशन विचारलं. आम्ही त्यांना रीतसर सांगितलं, आम्ही या ठिकाणी येतो, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देतो, परंतु त्यांनी आम्हाला परमिशन नाकारलेलं आहे. नाकारू शकता, आमची भावना, आमची आक्रमकता तुम्ही रोखू शकत नाही, म्हणून आम्ही त्यांना सांगितलेलं आहे, आता आम्ही कलेक्टर ऑफिसकडे कूच करतोय, तुम्हाला काय करायचं करा. ते लोक गेटवरती येताच आमच्या सगळ्या विद्यार्थ्यावरती, तरुणावरती त्यांनी हल्ला केला, मारलं, झटापट झाली. आम्ही अत्यंत शांततेनं सनदशीर मार्गाने या ठिकाणी आलो, परंतु पोलिसांनी याला गालबोट लावण्याचं काम केलं. या ठिकाणी पोलीस प्रशासनाचा मी तीव्र शब्दात निषेध करतोय. कलेक्टर जोपर्यंत आमचं निवेदन घेत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही, हा आमचा इशारा आहे. नेटच्या विद्यार्थ्याला न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
निवेदनसाठी सुद्धा आम्ही सांगितलेलं आहे.
निवेदन द्यायचं असताना तुम्ही विनाकारण घोषणा
निवेदन सुद्धा साहेबांना तुमच्या द्यायला सांगितलं आहे. पोलीस
ही पद्धत नाही.
नाही, नाही.
आम्ही या ठिकाणी तुम्हाला परमिशन विचारलेलं आहे. कलेक्टर ऑफिसकडे प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक कलेक्टर ऑफिस आपले आंदोलन होतात.
मी तुम्हाला सांगतो, 37(1)(3) कलम लागू आहे.
हो हो.
तुम्हाला जमावाने इथं येऊन देणं हे बेकायदेशीर आहे.
साहेब, आम्ही काय लोकशाही मार्गाने येतो आम्ही.
तुम्हाला फक्त तुम्हाला परवानगी नाहीये.
साहेब, तुमच्या घरची मुलगी जर NEET मध्ये त्यांचा घोटाळा जर तुम्हाला कळला असतं साहेब, ज्याला विद्यार्थ्याला डॉक्टर व्हायचं आहे त्यांची पेपर फुटतात.
तुमचं निवेदन कशासाठी? तुमच्यासोबत पण तुमच्यासोबत फक्त तीन नाही नाही एक मिनिट. आम्ही इथं चर्चा ऐका हो, आम्ही चर्चा करण्यासाठी इथे नाही. मी काय त्यामध्ये निर्णय घेणार ऑथॉरिटी नाहीये. तुम्हाला एवढं सांगतो मी की तुम्ही आंदोलन करताना तुमच्यासोबत निवेदन देण्यासाठी फक्त तुम्ही आणि तुमच्यासोबत दोन कर्मचारी एक्स्ट्रा तुमचं लोक यांना फक्त अलाउड आहे. तुम्ही सगळ्या संख्येने इथं येणं आणि असं आंदोलन करणं योग्य नाही. आंदोलनासाठी जागा पूनम गेट आहे, तुम्हाला पूनम गेटला जायला पाहिजे होतं.
साहेब, आम्ही तुम्हाला परमिशन विचारलेली आहे. आम्ही शांततेने आम्ही लोकशाही मार्गाने या ठिकाणी आलो.
परमिशन
आमचं निवेदन साहेबांना द्या, येऊ द्या, त्यांना बोलवा.
नाही नाही, ऐका, तुमचं एवढ्या संख्येने तुम्ही येणं इथं अजिबात बेकायदेशीर आहे.
म्हणून आम्ही सांगतो, मान्य आहे. NEETच्या विद्यार्थ्याला न्याय मिळालाच पाहिजे, NEETच्या विद्यार्थ्यांना न्याय मिळालाच पाहिजे.
ए दादा बस.
अरे कोण म्हणताय देणार नाही? मधील भ्रष्टाचार हाणून पाडा, मधील भ्रष्टाचार हाणून पाडा.